हर घर तिरंगा अभियान अंतर्गत चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या तिरंगा ध्वज दुचाकी रॅलीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शहर भ्रमण करत रॅलीची गांधी चौकात सांगता झाली. भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करण्याची तिरंगा शपथ यावेळी देण्यात आली. भारतमाता तसंच विविध महात्म्यांची वेशभूषा करून शालेय विद्यार्थी रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी तिरंगा फुगे आकाशात सोडण्यात आले. बीड जिल्ह्यामध्ये विविध शाळा महाविद्यालयांमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. कडा इथल्या मोतीलाल कोठारी विद्यालयातील विद्यार्थिनींनी विविध रंगाच्या तसंच धाग्यांचा वापर करून राख्या बनवल्या. या राख्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सीमेवर लढणाऱ्या जवानांना पाठवण्यात येणार आहेत. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. तिरंगा रॅलीतून स्वच्छतेविषयीचा संदेश देण्यात आला. सर्वांनी घरोघरी राष्ट्रध्वज लावून स्वातंत्र्य उत्सव साजरा करण्याचं आवाहन पालिका आयुक्त अजय वैद्य यांनी यावेळी केलं.